आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चार फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चार फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय मानवी बंधुत्व दिन असतो आणि जागतिक कर्करोग दिन असतो. चार फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे यांचे सिंहगडावर मृत्यू झाले. सतराशे एकोणनव्वद जॉर्ज वॉशिंग्टन यांना अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष म्हणून एकमताने नामांकन देण्यात आले. एकोणावीसशे छत्तीस कृत्रिमरित्या तयार केलेले रेडियम हे पहिले किरणोत्सर्गी घटक बनले. एकोणावीसशे अडोतीस अडॉल्फ हिटलरने स्वतःला सशस्त्र दलांच्या उच्च कमांडचे प्रमुख म्हणून नियुक्त केले. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस श्रीलंकेला स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे एकसष्ट आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर आणि आधुनिक बंगालचे शिल्पकार डॉक्टर बिधनचंद्र रॉय यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान करण्यात आला. एकोणावीसशे सदुसष्ट चंद्र ऑर्बिटर कार्यक्रम, यामध्ये सर्वेयर आणि अपोलो अंतराळ यानासाठी संभाव्य लँडिंग साईट ओळखण्यासाठी चंद्र ऑर्बिटर तीनने केप कॅर्निवलच्या लॉन्च कॉम्प्लेक्स थर्टीन वरून उड्डाण केले. दोन हजार जागतिक कर्करोग दिन. दोन हजार तीन युगोस्लावियाचे सर्बिया अँड मॉन्टेनिग्रो असे नामकरण करण्यात आले आणि नवी राज्यघटना त्यांची अस्तित्वात आली. दोन हजार चार फेसबुक एक मुख्य प्रवाहातील online social networking site Mark Zuckerberg आणि एडुआर्डो सॅव्हरिन यांनी स्थापित केली. चार फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. अठराशे त्र्याण्णव चिंतामण गणेश कर्वे, मराठी कोशाकार. एकोणावीसशे दोन चार्ल्स ऑगस्टन लिंडबर्ग, धाडसी अमेरिकन वैमानिक. एकोणीसशे सहा क्लाइड टॉम्बॉ, प्लुटोचे संशोधक. एकोणीसशे बावीस स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी, शास्त्रीय गायक. एकोणीसशे अडोतीस पंडित बिरजू महाराज, लखनौ घराण्याचे कथक नर्तक व गुरु. एकोणीसशे बेचाळीस सी विद्यासागर राव, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यपाल. एकोणीसशे चौऱ्याहत्तर उर्मिला मातोंडकर, चित्रपट अभिनेत्री. चार फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. सोळाशे सत्तर तानाजी मालुसरे. अठराशे चौऱ्याण्णव ॲडॉल्फ सॅक, सॅक्सोफोन या वाद्याचे जनक. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर सत्येंद्रनाथ बोस, भारतीय भौतिकशास्त्रज्ञ. एकोणावीसशे चौऱ्याऐंशी जानकी अम्माल, भारतीय वनस्पती शास्त्रज्ञ. दोन हजार एक पंकज रॉय, क्रिकेटपटू, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित. दोन हजार दोन भगवान आबाजी पालव, चित्रपट अभिनेते. दोन हजार अकरा मार्टियल सेलेस्टीन, हैती देशाचे पहिले पंतप्रधान. दोन हजार तेवीस वाणी जयराम, पद्मभूषण राष्ट्र चित्रपट पुरस्कार, भारतीय पार्श्वगायिका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.